Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघातर्फे विविध मागण्यांकरिता निवेदन. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने कामगार उपायुक्त नाशिक तथा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ नाशिक येथे भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान दिंडोरी तालुक्यातील शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत पेंडिंग असलेल्या कामाविषयी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोषजी निकम साहेब यांनी वरिष्ठ अधिकारी माळी सर यांची भेट घेतली आणि रखडलेल्या कामांविषयी चर्चा करून ती लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे असे सांगण्यात आले. त्यावेळी तेथील अधिकाऱ्यांनी ही कामे 8 दिवसात होतील असे आश्वासन देण्यात आले. यावेळी उपस्थित राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम, माहिती अधिकार दिंडोरी तालुका उपाध्यक्ष माननीय छगन गवळी, दिंडोरी तालुका माहिती अधिकार सचिव रविदास चौधरी सह संघटक सुरेश गवळी, संघटक नामदेव बोडके, संघटक एकनाथ राऊत, सहसंघटक राजू चौधरी, सारिकाताई चौधरी, रत्नाकर भोये आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. केंद्र सरकार आणि राज्य शासन यांच्यामार्फत अनेक योजना असतात, मात्र आपल्यापर्यंत ते पोचत नाही. आपल्या संघटनेचे जागृत सर्व पदाधिकारी आहेत आणि ज्यांनी या योजनेचा इथे लाभ घेतलेला आहे. कामगारांसाठी बऱ्याचशा योजना आलेल्या आहेत, ह्या योजना आपल्यापर्यंत पोचत नाही कारण आपण त्यांच्यापर्यंत जात नाहीत. त्यामुळे मी आपल्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की आपण राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमानं एकत्र यावं आणि या संघटनेच्या जे पदाधिकारी आहेत ज्यांनी ज्या पद्धतीने ह्या योजनाचा लाभ घेतलेला आहे तसाच योजनेचा लाभ आपल्याकडं आपण घ्यावं. अनेक जे आपले पदाधिकारी आहेत त्यांचे अनेकांची कामं बाकी होते, मात्र आज यांच्या जागरूकतेमुळे यांनी मला आज बोलवलं. त्यामुळे आम्ही जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे डेप्युटी कमिशनर आहेत माळीसाहेब, त्यांना भेटलो आणि या इथले जे आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बऱ्याचशा अडचणी समस्या या सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेले आहेत आणि ज्यांचे ज्यांचे नावं यादीमध्ये अद्याप पोचले नाही, वरती आले नाही, तर ते येण्यासाठी प्रयत्न करतील. धन्यवाद.
प्रथम सरांचा मी आभार मानते. आज आम्ही आपल्या इमारत बांधकाम योजनेसंदर्भात माळी साहेब इथे यांना भेटण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेलो, पण तिथे त्यांनी आम्हाला उडवाउडवीचेच प्रश्न म्हणजे उत्तरं दिलेत. सकाळ ते संध्याकाळ होईपर्यंत आमचा असाच प्रवास चालू होता. तेव्हा सरांना फोन करून सर संतोष सर तिथे हजर झाले आणि त्याच स्थितीला आम्ही माळी साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथे मीटिंग चालू असताना पण त्यांनी ती मीटिंग थांबवून ठेवली आणि सरांना बघितल्यानंतर आमचे प्रश्न जे होते त्यांच्यावर त्यांनी उत्तरं दिलेत का आता जे काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतील असं मी तुम्हाला आश्वासन देतोय. Thank you.
आज जे काही निकम सरांनी आपल्याला सांगितले, म्हणजे किंवा मार्गदर्शन केलं, ते एकदम उत्कृष्ट आहेत. म्हणजे आज आम्ही सकाळपासनं जे मॅडमनी सांगितलं, सकाळपासनं आम्हाला चढावडीचीच उत्तर होते का आम्हाला दिंडोरीचं काम कोण करतं आहे, कोणी सांगत नव्हतं, हे मॅडम करते का ते सर करतात, कोणीच सांगत नव्हता. पण आज आम्हाला सरांना फोन करून आम्हाला बोलवायची वेळ आली आणि सरांनी आमचा तो प्रश्न पूर्णपणे सॉल्व्ह केला. एवढं बोलून मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष म्हणून बोलतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.